नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय नदी प्रणालीवरील सर्व महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की तुम्हाला U P S C prelims, S S C, M P S C rajyaseva, combine आणि सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी ठरतील. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या नद्या पश्चिमवर्ती वाहतात? पश्चिमवर्ती म्हणजे अशा नद्या ज्या की पूर्वेला उगम पावतात आणि पश्चिम दिशेने वाहत जाऊन अरबी सागराला मिळतात. तर बघा, नर्मदा नदी, तापी नदी आणि माही नदी या तीनही नद्या पश्चिमवर्ती वाहतात. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या नद्या पूर्ववर्ती वाहतात? पूर्ववर्ती नद्या म्हणजे अशा नद्या ज्या की पश्चिमेला उगम पावून पूर्व दिशेने वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळतात. तर बघा, गोदावरी नदी, कृष्णा नदी आणि कावेरी नदी या तीनही नद्या पूर्ववर्ती वाहतात. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या नद्या बारमाही वाहतात? बारमाही वाहतात म्हणजे अशा नद्या ज्यांना वर्षाचे बाराही महिने पाणी असते अशा नद्या. तर बघा, अशा नद्या आहेत गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी आणि कावेरी नदी. या तीन नद्यांना वर्षाचे बाराही महिने पाणी असते आणि नर्मदा नदी ही हंगामी नदी असल्यामुळे तिला बारा महिने पाणी नसते. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणती नदी भ्रंश घाटातून वाहते? भ्रंश घाटातून म्हणजे दोन पर्वतरांगांच्या मधोमध असलेल्या दरीमधून जी नदी वाहते त्या नद्यांना भ्रंश घाटातून वाहणारी नदी असे म्हट म्हटले जाते. तर बघा, अशी नदी आहे नर्मदा नदी, जे की सातपुडा आणि विंध्याचल दोन पर्वतरांगांच्या मध मधोमध वाहते. आणि दुसरी नदी आहे तापी नदी. तर बघा, तापी नदी ही सातपुडा आणि सातमाळ या दोन पर्वतरांगांच्या मधोमध वाहते, म्हणून नर्मदा व तापी या दोन नद्या भ्रंश घाटातून वाहतात. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग नर्मदा व तापी या नद्यांना वेगळे करते? तर उत्तर आहे सातपुडा. सातपुडा ही पर्वतरांग नर्मदा व तापी या दोन नद्यांना वेगळे करते. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या पर्वतावरून नर्मदा नदी उगम पावते? तर बघा, नर्मदा नदी ही अमरकंटक या पर्वतावरून उगम पावते. प्रश्न सातवा, नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? नर्मदा नदी ही महाराष्ट्रातील फक्त एकाच जिल्ह्यातून वाहते, तो जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. प्रश्न आठवा, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे? तर बघा, नर्मदा नदीची एकूण लांबी आहे तेराशे बारा किलोमीटर, त्यापैकी ती फक्त चोपन्न किलोमीटरच महाराष्ट्रातून वाहते.
प्रश्न नववा, तापी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे? तर बघा, तापी नदीची एकूण लांबी आहे सातशे चोवीस किलोमीटर आणि तिची महाराष्ट्रातील लांबी आहे दोनशे आठ किलोमीटर. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणते तापी नदीवरील धरण आहे? तर बघा, तापी नदीवरील हतनूर व उकाई ही दोन धरणे तापी नदीवरील आहेत. त्यापैकी हतनूर हे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील हतनूर या ठिकाणी आहे आणि उकाई हे गुजरातमधील तापी जिल्ह्यामध्ये आहे.